नमस्कार मंडळी, आजचा व्हिडिओ खास तुमच्यासाठी स्पेशल आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी आमच्या आईने जे सांडगे हा पदार्थ आहे तो बनवायला घेतला होता आणि तो मला खूप आवडला आणि त्यामुळे तुम्हाला हा व्हिडिओ दाखवण्याचा खास माझा प्रयत्न आहे. सांडगा हा पदार्थ खास करून पावसाळ्यात भाजी करण्यासाठी तसेच आमटी करण्यासाठी वापरला जातोय, त्यामुळे त्याला चवही तशी चांगली असते. आणि आमची जी आई असे अनेक पदार्थ बनवत्या किंवा रस्सा असेल किंवा आणखी काही पदार्थ असेल ती बनवत्या, त्याला चव एकदम जबरदस्त असत्या. त्यामुळे मला हा सांडगा जो पदार्थ आहे तो आता करताना आमची आई दिसली आणि त्याची जी कृती ती आहे मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. मला खात्री आहे की तुम्हाला हा व्हिडिओ नक्की आवडेल आणि हा व्हिडिओ तुम्ही तुमच्या मित्रमैत्रिणींना नक्की पोचवा, ही ह्या व्हिडिओद्वारे माझी तुम्हाला खास विनंती आहे.
तर ताईनो, सांडगा बनवायला काय काय साहित्य लागतंय ते सांगतो आणि त्याचं प्रमाण बी सांगतो. हरभरा डाळ पावशेर, तुरीची डाळ अर्धा किलो, उडीद पावशेर, मूग डाळ पावशेर, हिंग चिमटभर लागणार, कोथिंबीरीची अर्धी पेंडी घ्यायची, जिरं चिमटभर, लसणाचं 2 गड्डं घ्यायचं किंवा त्याच्या 15-20 पाकळ्या घ्यायच्या आणि हे सगळं असं मिश्रण गिरणीत घेऊन जायचं आणि तिथं खरबरीत बारीक प्रमाणात दळून घेऊन यायचं. ह्याचं बारीक पीठ लय करायच्या नादाला लागायचं नाही, नाहीतर समदं बिघाडलं म्हणून समजायचं. आता हे सगळं तयार झालेलं मिश्रण झोपताना घट्ट करायचं आणि रात्रभर भिजवून ठेवायचं, म्हणजे सगळं एकजीव होतं या. सकाळी बाकी ऊन व्हायच्या अगोदर प्लेटवर कसल्याही कापडावर घालायला सुरुवात करा. आमची आई बुट्टीला साडीचं कापड बांधून असं सांडगं बनवतीया. सांडगं घालताना थोडं थोडं कोचून कोचून घालायला लागतंय बरं का. सांडगं घालताना बघा, मुटका हातात घेतल्यावर हात थोडा पाण्यात बुडवून घ्यायचा, म्हणजे सांडगं कसं सुट्टं सुट्टं घालायला बरं पडतं या. तेव्हा सांडगं घालताना मळलेल्या पिठाचा मुटका पाण्यात बुडवून घ्यायचा, म्हणजे सांडगं सुट्टं घालायला लय त्रास होत नाही. सांडगं घालायला लय वेळ जातो या, तवा टाम टाम घालून घ्या आणि त्यासाठी तुम्ही उन्हात बसू नका, सावलीतच बसून घ्या, म्हणजे तुमचं काम निवांत होईल. एक तुम्हाला सांगायचं राहिलं, सुरुवात करण्यापूर्वी हातानं 5 मुटकं करून घ्यायचं आणि ते 5 मुटकं मध्यभागी ठेवायचं. हे 5 मुटकं म्हणजे ग्रामीण भागातील महिला याला पाची पांडव समजतात, तेव्हा असं 5 मुटकं घालून तुम्ही सुरुवात करा. जसं जसं सांडगं घालून होईल तसं तसं ते उन्हात वाळवत ठेवायचं चालू करा आणि घातलेलं सांडगं 2 दिवस गरमागरम तापून वाळवून ठेवा. म्हणजे कसं कापडावर नाहीतर प्लेटवर घातलेलं सांडगं लगेच सुट्टं व्हायला लागतंय बघा. अशा प्रकारे सांडगं तयार होतंय बघा. तर ताईनो, तुम्हाला महत्त्वाची गोष्ट सांगायचं म्हणजे माझ्या आईने सांडगं तयार करतानाचा व्हिडिओ करायला मला मिळाला, नाहीतर तुम्हाला सांडगं करायला काय काय लागतं, त्याचं प्रमाण काय असतं हे पहिल्यापासून दाखवलं असतो. तर ताईनो, तयार झालेल्या खरपूस झणझणीत सांडग्यापासूनची आमटी आणि भाजीसुद्धा बनवून बघा आणि त्याची चव कशी लागते याची कमेंटमध्ये मला माहिती नक्की द्या. सांडगा हा पदार्थ उन्हात चांगला वाळवून घ्या, म्हणजे अगदी 2 दिवस लागले तरी चालेल, म्हणजे पावसाळ्यात त्याला काही होणार नाही. सांडग्यापासून बनवलेली आमटी किंवा सुकी भाजी एकदम मस्त असते किंवा त्या सांडग्यालाच एक प्रकारची चांगली चव असते. तेव्हा हे खाल्ल्यानंतर घरातील सर्व मंडळी खुश होतील बघा. तेव्हा सांडगा हा पदार्थ तुम्ही नक्की ट्राय करा. सांडग्याची आमटी नाहीतर भाजी करायचं म्हटल्यावर ते लय लागते असं काय नाही, त्याची मुठमुठभर जरी भरून घेतली तरी आमटी किंवा भाजी पुष्कळ होती. सांडग्याच्या भाजीला जी चव असते ती खास करून त्यामध्ये वापरल्या जाणाऱ्या 4 डाळींमुळे येते. तसं बघायला गेलं तर सांडगा हा पदार्थ वर्षभर टिकतोया, त्यामुळं ह्याची लय काळजी करायचं काम नाही. सांडग्याची भाजी नाही तर आमटी बनवताना नुसता कांदा आणि डाळ एखादी घातली तर आमटी नाही तर भाजी एकदम झणझणीत होती. सांडगा हा पदार्थ खास करून उन्हाळ्यात बनवला जातोय, पण तो पावसाळ्यात खास करून खाल्ला जातो. याचं कारण म्हणजे पावसाळ्यात म्हणजे ग्रामीण भागात भाज्या मिळणं मुश्किल होतंय, तेव्हा हा पदार्थ वापरला जातो. पावसाळी वातावरणाबरोबर पावसाळ्यात केलेली आमटी किंवा भाजी खायला भाकरी तुकड्याबरोबर एकदम मस्त लागते. सांडग्याला काही ठिकाणी डाळीचं वडं म्हणून पण ओळखतात. सांडगं बनवायला काय काय साहित्य लागतंय व त्याची कृती कशी आहे याची माहिती मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, ती तुम्ही नक्की पाहून घ्या. सांडगं बनवताना त्याचा रंग किंवा चव बदलू नये म्हणून त्याची जी रेसिपी आहे ती आपल्या सर्वांना महत्त्वाची आहे, तेव्हा त्याची कृती आहे ती व्यवस्थित करून घ्यावी लागते. वाळवण घालायला एका दोघीचं काम नाही, त्यासाठी 2, 3, 4, 5 सुद्धा महिला लागतात. जसजसं त्याचं प्रमाण वाढेल तसतसं महिलाही ही काम करण्यासाठी जास्त लागतात. ग्रामीण भागातील महिला उन्हाळ्यात अशा अनेक पदार्थ करत असायच्या. आता काय झालं आहे, ग्रामीण भागातही महिला असं काम करायला कमी पडू लागल्या आहेत किंवा त्या बऱ्याच प्रकारचं जे असलं साहित्य आहे ते आता विकतच घेऊ लागले आहेत. आणि ते विकतचं साहित्य कशा पद्धतीनं मिळतं आणि त्याची चव काय आहे ते आता तुम्हाला माहीत असेलच. पण घरगुती पदार्थ जे ग्रामीण भागात महिलांनी जे केले असतात त्याची चव आणि टेस्ट ही एकदम भारीच असते. तर महिला मंडळ, माझा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तसेच असेच नवीन विषय मला कळवा, म्हणजे पुढच्या वेळेला मला असले व्हिडिओ करता येतील. तेव्हा माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा व शेअर करा. धन्यवाद.